Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
मला कौतुक वाटतं त्याची टीकेचं, कारण का गेले दहा पंधरा वीस वर्ष अमोलदादा आणि मी संघटनेत आम्ही एकत्र काम करतोय आणि घटस्फोट होऊन सहाच महिने झालेत. मग अठरा वर्ष आमच्या दोघांच्या विरोधात कोणी न बोलणारे आज आमच्याबद्दल वैयक्तिक टीका करतायत. पण अमोलदादा आणि मी कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृतीत बसतच नाही, कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंटमध्ये केलेल्या कामातूनच आमची पोच पावती आहे. आणि हे इलेक्शन आता ना अमोलदादाच्या हातात राहिलं ना माझ्या हातात राहिलं आहे. हे इलेक्शन आज महाराष्ट्राच्या जनतेने हातात घेतलेलं आहे आणि आज ही महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांच्या अन्यायाला कंटाळली. लोक दबक्या आवाजात फोन करतात आणि सांगतात आम्हाला फोन आला होता. आता कोण फोन करतं, काय फोन करतं हे मला नाही माहिती, मी काय विचारत बसत नाही, कारण का दुसरे का घर में झाकने का शौक नहीं है मुझे. पण मला सगळ्यांना एक सांगायचंय की जो तुम्हाला धमकी देतो त्याला फक्त माझा मोबाईल नंबर द्या. याचं कारण असं की ते ज्यांना घाबरतात ना दिल्लीत, त्यांच्या समोरच अमोलदादा आणि मी भाषण करतो आणि डंके की चोट पे भाषण करतो.